जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच एक मार्चला म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या रेठरे धरण मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर यांची नवीन खरेदी म्हणजे तेजा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या रेठरे धरण मैदानामध्ये तेजा येणार, मग तेजाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुधकर यांच्या तेजाचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे विठ्ठल नाना बुधकर यांच्या तेजाचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आजच्या रेठरे धरण मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर यांचा तेजाभाई आपल्याला बांगडे तात्यांच्या सप्त हिंद केसरी सुंदर सोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, सुंदर बॉस व विठ्ठल नानांचा तेजा ही जोडी कशी पळेल ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.